नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक युनिक लग्नपत्रिका. खामगावचा नवरा मुलगा वैभव विजय nagawade हा बँकेत नोकरी करत असून त्याने आपल्या लग्नाची लग्नपत्रिका ही युनिक पद्धतीने छापली आहे. हे आहे बँकेचं पासबुक. यामध्ये nagawade jagtap या परिवाराचे लग्न आहे. आतमध्ये वधूवराचा फोटो आहे आणि लग्नाची सविस्तर माहिती दिली आहे. ही आहे विड्रॉल स्लिप आणि हा आहे बँकेचा चेक. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता तुम्हाला ATM कार्डसुद्धा मिळणार आहे. या कार्डमध्ये लग्न कधी हे नमूद केले आहे. कार्डचा नंबर म्हणजे 11/7/2024 ही लग्नाची तारीख आणि 4 वाजून 20 मिनिटं 1 सेकंद हा लग्नाचा मुहूर्त. तर मग अशा या लग्नाला तुम्ही नक्की येऊन वधूवरांना शुभ आशीर्वाद द्यावेत. धन्यवाद.